Hello everyone, good morning. सकाळची अशी मस्त मॉर्निंग झाली आहे आणि रिऊ ईशान स्कूलला गेले. त्यांचं सगळं काही मी आवरून दिले आणि आपली जी काही रोजची कामं असतात ना, ती सुरूच असतात. तर असंच काहीसं आज मला म्हणजे घर पेंटिंग झालं ना, त्यावेळेस ही सगळी काही जी झाडं होती, मनी प्लांट किंवा जे काही कोरपड वगैरे, तर ते मी काढलं होतं आणि हॉलमध्ये म्हणजे ठेवलं होतं. जेव्हा पेंट करायची होती गॅलरी त्यावेळेस. नंतर ना जसं काही जे काही सामान होतं एक्स्ट्राचं ते मी गॅलरीमध्ये ठेवून दिलं, जेणेकरून बाकीच्या हॉल किंवा बेडरूम वगैरे होईल ना, तर ते पेंट करण्यासाठी. इकडं बरेचसं सामान होतं, तर तेच मला आज व्यवस्थित करायचं होतं. म्हणजे गॅलरी माझी 2 दिवसापासून जशाच तशी होती, तिला काही क्लीन वगैरे केलेलं नव्हतं. भरपूर डस्ट आहे, कदाचित ती डस्ट तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण गॅलरीमध्ये भरपूर डस्ट होती ह्या पेंटिंगमुळे. तर म्हटलं आता ही झाडं मस्त अरेंज करून घेऊयात, त्याशिवाय तर काय आपल्याला बाकीची कामं करता येणार नाही. गॅलरीमध्ये कपडे वगैरे सुकत घालायला सुद्धा मला जमत नव्हतं, कारण की तीच डस्ट तशीच घरात यायची आणि घरात सुद्धा खूप हे होऊन जायचं, डस्ट डस्ट किंवा ते व्हाईट पेंटचे जे पॅचेस असायचे ना, तर ते पडायचे. तर असंच काहीसं म्हटलं चला आज पहिलं गॅलरीमधलं काम करून घेऊयात. मग हे मनी प्लांट वगैरे व्यवस्थित ठेवून दिले म्हणजे कसं झाडून पुसून काढायलाही मला बरं पडतं. अशा हिशोबाने मी पहिल्यांदा हे मनी प्लांटचं ठेवून द्यायला गेली होती. तर बऱ्यापैकी माझे मनी प्लांट आहे ना, असे पानं वगैरे त्याचे गळून गेलेत आणि खालून त्याला नवीन अशा फांद्या मस्त फुटल्यात खरं तर. आणि ना 2 मनी प्लांट होते ना, ते इतके एकात एक गुंतून गेले होते, कारण की वेल भरपूर मोठे झाले त्याचे, पण ते पानं नसल्यामुळे ते एवढं काही समजून येत नाही की याचं काय किती वाढलेत वगैरे असं. तर छान मी ना हे असं माझ्या गॅलरीमध्ये जे काही ग्रिल वगैरे आहे ना, त्याला असं गुंतवून दिलं, जेणेकरून ते छान दिसावं असं आपल्याला वाटतं. आणि समोरच कसं माझं गार्डन असल्यामुळं गार्डन व्ह्यू आहे, त्याच्यामुळं हे माझं गॅलरीतले झाडं तुम्हाला काही सुद्धा दिसत नसतील, त्याचे पानं वगैरे, एकतर पानच नाहीये त्याला आणि इतकं काही समजून येत नाही की समोर झाडं वगैरे ठेवले तसं, कारण की बाहेरचीच ग्रीनरी इतकी सुंदर आहे माझ्या गॅलरीतून. हा व्ह्यू आम्हाला खरं तर खूप आवडतो. याच्यापेक्षाही मोठा फ्लॅट आम्हाला भेटत होता, म्हणजे सेम ओनरचा, पण तिकडे आम्हाला शिफ्ट होऊ वाटलं नाही. हा छोटा आहे एरिया, पण हा व्ह्यू छान असल्यामुळं आणि ते खूप छान वाटतं, म्हणजे एकदम करमून जातं. म्हणून आम्ही ना ह्याच फ्लॅटमध्ये राहण्याचं ठरवलं होतं. तर असा हा छानशी माझी गॅलरी आणि सुंदर हा गॅलरीमधून दिसणारा व्ह्यू. गॅलरी माझी ऑलमोस्ट क्लीन करून झाली आहे आणि आता मला क्लीन करायची होती ती म्हणजे माझी मशीन. तुम्ही पाहू शकता त्याच्यावर किती डस्ट आहे आणि हा ट्रे तर तुम्ही पाहू शकता एकदम येल्लोच झाला होता. तर म्हटलं हा छानसं एकदम क्लीन आणि चकाचक करून घेऊया, कारण की बरेच दिवस झाले ना मी खरं तर हिला क्लीनसुद्धा नव्हतं केलं, म्हणून इतका थर आला होता. आणि ना जे काय पेंट केलं रिसेंटलीच त्याच्यामुळं सुद्धा डस्ट भरपूर झाली होती मशीनवरती. तर ती ना थोडंसं हलवून वगैरे ह्या कोपऱ्यामध्ये आम्ही त्या दिवशी पेंट करून घेतलं त्यांच्याकडून, कारण की तितका तो पार्ट कशाला सोडणार, कारण की त्याच्या पाठीमागे सुद्धा भरपूर असं ब्लॅक ब्लॅक झालं, म्हणजे जे काय मॉइश्चर येतं ना त्याच्यामुळं ते पाणी ओलं राहून एकदम नंतर ना भिंत ब्लॅक झाली होती, म्हणून त्याच्याकडून मी ते क्लीन करून घेतलं. तुम्ही पाहू शकता मशीनवरती किती डस्ट आहे आणि ती मी पहिल्यांदा हे नॉर्मल क्लिनिंग करून घेतलं, जेणेकरून आहे ना परत म्हटलं थोडंसं काहीतरी लिक्विड वगैरे ते टाकून आपण पाण्यामध्ये टाकून आहे ना त्याने पण परत छान असं क्लीन करून घ्यावं. पहिल्यांदा तर नॉर्मल क्लीन करून घेतलं, इतकं काळं आणि इतकं खूप असं खराब झालं होतं ना मशीन, तर तेही मी मस्त क्लीन केलं. आणि एक एक पार्ट क्लीन करायला खरंच म्हणजे नाही का थोडंसं पेशन्स ठेवूनच करावे लागतात, कारण की इतके छोटे छोटे पार्ट्स, बटन्स किंवा स्क्रीन वगैरे. आणि ना ही मशीन घेऊन ऑलमोस्ट 2 वर्ष झाले तरीसुद्धा मी त्याचे ना जे काही कागद वगैरे दिसत आहेत ना ते नव्हते काढले. हे पेंट पाहू शकता कसा पडलाय त्याच्यावरती. तर ते हे असे छोटे छोटे मला क्लिनिंग आज मशीनचं करायचं होतं, तर हेच काम मी हाती घेतलं होतं. आणि ही ग्लास आहे ना ती वॉश करायला मला खरंच खूप आवडलं, मस्त म्हणजे एकदम नाही का असं ग्लास क्लीन करायला कोणतीही असो, आपण भांड्यातले जे काय भांड्यांचा डिनर सेट वगैरे म्हणतो ते, किंवा कोणताही ग्लास क्लीन करायला ना इतकी मेहनत लागत नाही असं मला वाटतं, कारण की ना ते इझिली क्लीन होऊन जातात पटकन. तर असंच काहीसं हे माझं ना सेकंड मशीन आहे, जे की LGचं आहे 9 kgचं. याआधी माझं वर्लपूलचं होतं, ते मशीन होतं 6 kgचं. तर ते आम्ही का चेंज केलं आणि ह्या दोन्हीमधला डिफरन्स तोही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. आता जो काय हा ट्रे होता ना तो तुम्ही पाहू शकता एकदम येलो झाला होता आणि ते फक्त आपण डिटर्जंट वगैरे टाकतो आणि त्यानेच झालेला होता, बाकी दुसरं काही नाही. आणि इझिली एकदम क्लीन होऊन गेला. याच्यात मी थोडंसं ना लिक्विड टाकलं होतं पाण्यामध्ये आणि त्यानेच ते क्लीन केलं आणि इझिली होऊन गेलं. त्याला काही जास्त अशी मेहनत लागलेली नाही मला. फक्त एक ब्रश घेतला आणि तो त्याच्यामधून फिरवला, कारण की ते फक्त डिटर्जंटच होतं, त्यात इतकं काही हे नव्हतं, फक्त आपण नेहमी टाकतो टाकतो आणि जसं की आपण खाल्ल्यानंतर आपल्या जिभेला अशी बर येते ना त्या टाईपमध्येच ते होतं, जास्त काही त्याच्यात नव्हतं. आणि नंतर ना हे जे काय थोडंसं रबरचं असतं ना तर ते क्लीन करायचं होतं मला मशीनचं, तर त्याच्यामध्ये मी ना ही पावडर टाकली होती टाईडची. म्हटलं चला मशीन टब क्लिनिंगला लावून देऊया आणि बाकीची जी काही कामं होती आपण ती करून घेऊयात, कारण की जेवणामध्ये मी फक्त आज मुलांनाच फक्त त्यांचा टिफिन दिला होता, माझ्यासाठी मी स्वतःसाठी काही बनवलेलं नव्हतं आणि थोडंसं पनीर बाकी होतं, तर चला म्हटलं आपण आहे ना पनीर पराठा बनवूयात. तर तुम्हाला माहितीच आहे मी त्या दूध बॅगमध्येच मी माझा कचरा भरून ठेवत असते, जेणेकरून मला इझिली तो फेकून देता येतो. आणि हा असा काही ओला कचरा वगैरे त्यात मी नेहमीच भरत असते, म्हणजे मी दुसरं काही बॅग वगैरे एक्स्ट्रा मागवत नाही डस्टबिनच्या, तर त्यामध्येच मी टाकत असते माझा कचरा. तर असं काही काहीसं. तर मी फ्रेम लावताना कशी थोडीशी चुकीची लावली आहे, कारण की मी जे काही पनीर किसून घेते ना, तर ते दिसतच नाही, मला माहीतच नव्हतं. जेव्हा आता मी एडिट करते त्यावेळेस मला समजलं की अरे यार, थोडंसं चुकीचं झालं आपलं फ्रेम लावताना. तर इथं मस्त पनीर किसून घेतलं होतं आणि थोडंसं जिरं, हळद आणि लसूण मी बारीक करून घेणार होते, जेणेकरून ती पेस्ट मला त्यामध्ये टाकता येईल. आणि अजून कोथिंबीरसुद्धा मला टाकायची होती. जेव्हा मी सकाळी कणिक मळली होती ना, थोडी एक्स्ट्राच झाली होती, तर तीच कणिक मला आता कामात पडणार होती दुपारच्या जेवणामध्ये, तर एक्स्ट्रा मला डबल कुटाणा राहिला नव्हता. तर असं काहीसं. आणि ही कामं करताना आता मला खरं तर खूप आवडतं. जे काही माझं पहिले ना हा मिक्सर तिथेच असायचा ह्या कॉर्नरमध्ये, जिथे की मी आता बॉटल्स वगैरे ठेवले आणि ते प्लांट ठेवले, तर त्या कोपऱ्यात असायचा, पण आता मी तिकडं ठेवतीये. थोडंसं चेंजेस केले, छानही वाटतं थोडंसं. थोडं किचन ऑर्गनाईज करण्याचा प्रयत्न करते. आणि ह्या छोट्या छोट्या बरण्या ज्या की मी डीमार्टमधून घेतल्या, त्याच्यामध्ये मी मीठ वगैरे भरून ठेवलं, जेणेकरून आपल्याला डेली ज्या काही भाज्या वगैरे बनवते ना, तर त्यावेळेस मला ते यूज करायला तिथे म्हणजे ठेवती तर पटकन होऊन जातं. असं काहीसं. मस्त असं आता माझं बॅटर बनवून झालं होतं पनीर पराठासाठी. आणि आता हे छान पराठा मी लाटून घेते पहिल्यांदा. तर आता हे सकाळचं पीठ होतं आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, त्याच्यामुळं थोडंसं वरचं लेअर होती ना ती हार्ड झाली होती, म्हणून ती थोडी मऊ करून घेतलं. आणि फटाफट आता माझं मी पराठा वगैरे लाटून घेते. आणि आज होता चिल्ड्रन्स डे, तर चिल्ड्रन्स डेचं थोडंसं प्लॅनिंग होतं आमचं, संध्याकाळी मुलांना बाहेर घेऊन जायचं वगैरे, तेही तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. पण त्याआधी ना म्हटलं रियान येण्याच्या आधीच आज मला थोडंसं भूक लागली होती, तर जेवणही करून घ्यावं. तर पराठा मी बनवला खरं तर एकच, कारण की सकाळची जी काही तिळगुळ पोळी होती ना ती सुद्धा होती आणि ती सुद्धा अशी वेस्ट कशी जाऊ देणार, म्हणून म्हटलं ती थोडी खाऊन घेऊया. आणि एकच पराठा मी माझ्या आजच्या जेवणामध्ये मी बनवला होता. तर छान असं तूप वगैरे लावून गरम गरम पराठा ना इतका अप्रतिम लागतो ना, खरंच खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा नक्की पनीर पराठा ट्राय करा आणि तोही गरम गरम खा. तर मला खूप आवडलं. चला म्हटलं आपण गॅलरीसुद्धा छान अशी ऑर्गनाईज केली आहे, तर गॅलरीमध्ये बसूनच आपण आपलं जेवण करून घेऊया. तर मस्त हा व्ह्यू एन्जॉय करत मी माझं <laughs> जेवण करते करत. आणि पहिल्यांदा अशी गॅलरीमध्ये, नाही तर शक्यतो मी कधी गॅलरीमध्ये येऊन जेवण करतच नाही. तर पायसुद्धा माझे इतके दुखत होते ना, घर वगैरे आवरून म्हणजे पायाला सुद्धा. आणि थंडी खूप आहे, मेन म्हणजे थंडी. जेव्हापासून हे घर पेंट केले ना तेव्हापासून म्हणजे त्या दिवशी भरपूर वेळ माझे पाय पाण्यातच होते. हे क्लीन कर, ते क्लीन कर, त्याच्यामुळं ना एकदम थंडी लागून माझे पाय खरं तर दुखायला लागलेत. तर म्हणून आहे ना पाय पसरून माझं इथं जेवण सुरू आहे. बाहेर काय चाललंय म्हणजे कोणी ना कोणी येत जात राहतं किंवा काही ना काही असं दिसत असतं नवनवीन, कोणी खेळत असतं तर कुणाचं काय सुरू असतं. आणि थंडीचे दिवस आहे, जास्त काही ऊन वगैरे येतच नाही, एकदम थोडंसं ढगाळ जास्तच वातावरण असल्यामुळे ना काही ना काही ॲक्टिव्हिटी चालू होते. आणि आज तर गार्डनमध्ये ना स्प्रिंकलर लावले होते, पाणी सोडायचं काम चालू होतं, कारण की आता थोड्या दिवसामध्ये ना गार्डनमध्ये एक प्रोग्राम होणार आहे. माहीत नाही मी त्यावेळेस इथं असेल नसेल, पण छान असा प्रोग्राम होणार आहे. मी जर असेल तर असलीच बँगलोरमध्ये तर नक्की शेअर करेन तुम्हाला सुद्धा काय आहे ते. तर रियूला स्कूलमधनं घेऊन आले आणि त्याची होतं की मम्मा मला स्कूलमध्ये काय मिळाले ते दाखवायचं गडबड. तर छान असं सगळंच त्यांनी काढून ठेवलं, गरज नसतानाही बुक्स वगैरे सर्व काढून ठेवलं. हा मला काय भेटलंय, चल म्हटलं पहिले टिफिन आणि बॉटल आहे ना आपली ठेवून दे बेसिनमध्ये. तर बेसिनमध्ये न ठेवता त्यांनी काय ना <laughs> भांड्याच्या याच्यामध्ये ठेवली होती, भांड्याचं जे आपण भांडे धुवून वगैरे ठेवतो ना त्यामध्ये ठेवली होती. तर आल्यानंतर ना मला दाखवते की मला पेन्सिल वगैरे मिळालं आणि हा नॅपकिन नाही मिळाला असं सांगतोय खरं मला तो इथे. आणि हे जे गिफ्ट होतं ना क्रेऑनचं, तर ते माझ्या फ्रेंडने त्याला दिलं होतं आणि लॉलीपॉप आणि हे जे होतं पेन्सिल वगैरे, शार्पनर, इरेजर सगळं काही होतं सेट, तर तो स्कूलवाल्यांनी दिला होता. तर त्याला ना हा पिंक कलर मिळाला होता, त्याच्यामुळं तो म्हणतो मम्मा हा गर्लचा पिंक कलर मला मिळालाय आणि त्याच्या फ्रेंडला मिळाला होता तो पर्पल. तर ते मला दाखवून झाल्यानंतर ना म्हटलं आता ह्या गिफ्टमध्ये सुद्धा काय आहे तेही मला दाखवतं. त्याचं खोलायचं काम सुरू होतं, तर त्याला इतकं काही खोलायला जमत नव्हतं, म्हणून म्हटलं चल थोडंफार मीही खोलून देते. हेल्प केली त्याला थोडी आणि ओपन केल्यानंतर ना त्याला समजलंच की याच्यात क्रेयॉन्स आहे म्हणून. रियानला क्रेयॉन्स खूप लागतात खेळायला, कारण की कलरिंग वगैरे असतंच मध्ये मध्ये. आता छोट्या मुलांना कलरिंग आणि थोडं फारच रायटिंग असतं, इतकं काही रायटिंग नसतं, पण रीडिंग, कलरिंग किंवा राईम्स वगैरे ह्याच गोष्टी खूप जास्त असतात. तर रियानचा तो जो काही बॅच आहे ना तो असा खाली पडत होता, कारण की टी शर्ट आहे ना एकदम पातळ होता आणि त्याला जास्त काही असं होल्ड करण्याचं हे नव्हतं, त्याच्यामुळं तो असा खाली झुकत होता. पण मी त्याला तो लावून दिला होता. चला म्हटलं थोड्या दिवसासाठीच हा बॅच मिळतो तर मस्त लावून घेऊया. <laughs> तर आज अशी काही माझी मशीन आहे ना क्लीन झाली होती. तुम्ही पाहू शकता की किती छान आणि एकदम मस्त अशी नव्यासारखी दिसायला लागली. ते क्लिनिंग सुद्धा केलं होतं. त्यानंतर मी एकदा एक सायकल मशीनचं सुद्धा बाकी कपड्यांचं सुद्धा घेतलं होतं, कारण की कपडे राहिले होते. आणि नंतर मी एकदम उशिराने हा व्हिडिओ दाखवते तुम्हाला की असं काहीसं छान माझं क्लिनिंग झालं होतं मशीनचं सुद्धा. तर आता चिल्ड्रन्स डे होता, तर मुलांना घेऊन बाहेर जायचं होतं, त्यासाठी बसनेच गेलो होतो. अगदी 10 मिनिटं सुद्धा लागले नाही. आणि खरंच मला हे माहीत नव्हतं की इथं इतकं छान मुलांसाठी गेम वगैरे आहेत, मुलांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. पहिल्यांदाच माझी इथं तरी एंट्री म्हणावी लागेल. तर मस्त असं डेकोरेशन केलं होतं एंट्रन्सला, हॅपी चिल्ड्रन्स डे वगैरे. चिल्ड्रन्स डे स्पेशल थोडंसं डिस्काउंट सुद्धा होतं, म्हणजे 200 रुपीज पर किड असं काहीतरी होतं. माझ्या फ्रेंडनेच तिकीट काढलं होतं, त्यामुळे माहीतच नव्हतं. मी फक्त व्हिडिओज वगैरे घेण्यामध्येच मस्त व्यस्त होती. त्यानंतर मुलांनी मस्त असा एन्जॉय केला आणि खूप खूप खेळले. खरं तर 1 आवरसाठी होतं, पण 1 आवर म्हणजे एकदम त्या पैशाच्या मानाने एकदम खूप कमीच वाटलं मला तर. आणि हा गेम होता ना तो मोठेच खेळू शकत होते, तर चला म्हटलं आपण सुद्धा थोडं खेळावं. तर ट्रॅम्पोलिंग वगैरे, हे क्ले किंवा छोटी बस, भरपूर काही काही ॲक्टिव्हिटी होत्या, गेम्स. तर मुलांनी इतकं काही खेळलं, इतकं मस्त एन्जॉय केला आणि छान वाटलं त्यांनाही थोडासा चेंज. आणि children's day special last year सुद्धा आम्ही छोटीशी पार्टी ठेवली होती, ती घरीच होती. त्यावेळेसही मस्त एन्जॉय झाला आणि आम्ही थोडा डान्स केला. मैत्रिणी खरं डान्स करत होत्या, मला पण जायचं होतं, पण मुलांचा हा व्हिडिओ, ही मोमेंट मला कॅप्चर करायची होती. त्यांच्यासोबतचे हे क्षण म्हणजे असे मला जपून ठेवायचे खरं तर. म्हणून म्हटलं चला मी आधी हा व्हिडिओ वगैरे घेते आणि नंतर त्यांना सुद्धा जॉईन होते. नंतर मी सुद्धा जॉईन झाली, थोडाफार त्यांच्यासोबत सुद्धा डान्स केला. खरं तर मला डान्स वगैरे काही येत नाही, पण चला म्हटलं थोडं मजा मस्ती आपण सुद्धा यांच्यासोबत करूयात. तर असं काहीसं जेव्हा मैत्रिणींसोबत बाहेर येतो ना तर तेव्हा खरंच खूप एन्जॉय होतो, थोडंसं मजा मस्ती आणि मुलांनाही थोडंसं एंटरटेन. आणि इथे खरंच आणखीन छान छान गेम्स वगैरे आहेत, जे की आम्ही काही ते घेतलं नव्हतं. जो काही किडचा एरिया होता तोच घेतला होता. तर त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा इथे मस्त खेळलो, कारण की चला थोडंसं चेंज. आणि हे काही मुलांना खेळायला जमणार नव्हतं, तर ते मोठ्यांसाठी म्हणजे मोठ्या मुलांसाठीच अलाउड होतं. तर आता काय मोठ्या मुलं जास्त कोणी नव्हतंच आमच्या, सगळे छोटे छोटे चिल्लेपिल्ले होते. तर चला म्हटलं आपणही हा गेम एन्जॉय करावा. तर आम्ही दोघी इथं खेळतोय ना, तर आता बघू यात विनर कोण होतोय, तुम्हालाही समजेल. फटाफट फक्त प्रेस करायचं होतं, जी लाईट ब्लिंक होईल ती. तर इथे मला मिळाले होते 34 आणि माझ्या फ्रेंडला मिळाले होते 30, तर मी विनर होती. नंतर ना बस पकडून आम्ही गेलो जेवण करायला. जेवण केलं आणि असा संपला आमचा दिवस. तुम्हालाही आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.